सूर्यकांत लांडगे ग्राम महसूल अधिकारी पदावर नियुक्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे गौरव. दौंड प्रतिनिधी. रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सूर्यकांत लांडगे यांची रत्नागिरी येथे ग्राम महसूल अधिकारी पदी नियुक्ती झाली. या यशाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भावना व्यक्त करताना सूर्यकांत लांडगे म्हणाले की, जिद्द, चिकाटी, कष्ट आणि शिक्षण यांच्या जोरावर मी ही झेप घेतली आहे. माझ्या वडिलांच्या कष्टाला फळ मिळावे या हेतूने मी प्रयत्न केला आणि त्याचे यश मला मिळाले. शिक्षण घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना डोळ्यासमोर ठेवून त्यांचा आदर्श घेतला. तरुणांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावे. समाजातील कोणाला अडचणी आल्या तर त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. समाजासाठी जे काही मदत लागेल ती करण्यास मी सदैव तयार आहे. सत्कार कार्यक्रमाच्या शेवटी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व उपस्थित नागरिकांनी लांडगे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि नवीन पदभार स्वीकारल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांनी व बौद्ध बांधवांनी अभिनंदन केले. News Marathi Live वृत्तवाहिनीसाठी मी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.